नमस्कार, मी फुलाजी ताटीकुंडलवार, एकलव्य विद्यासंकुल, यमगरवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथे वसतिगृह अधीक्षक म्हणून काम करतो. मी एक डायबिटीज पेशंट आहे. साधारणपणे गेल्या 22-23 वर्षापासून मधुमेह या आजाराशी मी सामना करत आहे. अगदी सुरुवातीला 300, 325, कधीकधी 400पर्यंत माझी शुगर जात होती. गेल्या 20 वर्षापासून या मधुमेह आजाराशी मी सामना करत आहे. वेगवेगळे डॉक्टरही बदलले. सुरुवातीला धाराशिव, काही दिवस लातूर आणि आता सध्या सोलापूर या ठिकाणी मी माझी ट्रीटमेंट घेत आहे. हे सगळं करत असताना एके दिवशी सहज फेसबुक बघत असताना फेसबुकवर एक जाहिरात बघण्यात आली आणि त्या जाहिरातीच्या संदर्भामध्ये श्री राहुलजी बडेकर, Aai Ayurvedalay Naturved diabetes care centre, Talmavale, तालुका पाटण, जिल्हा सातारा यांनी केलेली जाहिरात मी पाहिली आणि बराच विचार केला. विचार केल्यानंतर संपर्कही केला आणि संपर्कानंतर श्री राहुलजी बडेकर यांचाही मला सतत फोन येत होता. सुरुवातीला मी ही औषधं घेण्याचं टाळाटाळ करत होतो, कारण मुळातच ॲलोपॅथीची औषधं चालू होती, इन्सुलिन पण चालू आहे. असं सगळं असताना या गोळ्यांची काय आवश्यकता आहे असं मला वाटायचं. परंतु श्री राहुलजी बडेकर यांचा सतत संपर्क, त्यांचा पाठपुरावा, सतत ते सांगायचे की सर तुम्ही हे औषधं घ्या, तुम्हाला फरक पडेल. आणि मग मी विचार केला आणि विचार करून हे औषधं चालू केली. तर ही औषधं जी आहेत तर ही डायबा टी नावाचं ही चहा आहे. ही चहा मी रोज सकाळी घेत असतो. ही चहा चालू केल्यापासनं मला खूप फरक पडला असं वाटतं. दिवसभर फ्रेश वाटते. जे काही मरगळ यायची किंवा अशक्तपणा वाटायचा तो हा चहा घेतल्यापासून माझी मरगळ गेलेली आहे, आळस गेलेला आहे. दिवसभर एकदम प्रसन्न वाटतं. त्याचबरोबर हर्बायू कंपनीची जी डायबाबीट नावाची ही एक कॅप्सूल आहे, ही पण सकाळ, दुपार आणि संध्याकाळ ही 3 टाईम मी घेतो आणि ही चहा जी आहे ही सकाळी घेतो. तर हे डॉक्टर नांदेडकर जे आहेत त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून हे 2 प्रोडक्ट डायबिटीज पेशंटला दिले जातात आणि ह्या दोन्ही औषध गोळ्यांचा मला एवढा फरक जाणवला आहे की साधारणपणे मी आता हे औषधं चालू करून 2.5 महिने झालेले आहेत. 2.5 महिन्यामध्ये माझी शुगर ही खूप खाली आलेली आहे. माझी शुगर कायम 300च्या पुढे असायची, कधीकधी 400पर्यंत जायची, परंतु आता Aai Ayurvedalay यांच्या टीममुळे आणि डॉक्टर नांदेडकर यांच्या या औषधामुळे माझी शुगर मी आत्ता परवा 2 वेळा तपासलेली आहे. जेवणानंतर 133 एक दिवस आढळली आणि एके दिवशी जेवणानंतर 137 आढळलेली आहे. तर आत्ता माझं डायबिटीज जे आहे हे खूप नियंत्रणामध्ये आलेलं आहे आणि केवळ या 2 औषधामुळे हे शक्य झालेलं आहे. त्यामुळे डॉक्टर नांदेडकर आणि श्री राहुलजी बडेकर यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि एक माझी सगळ्या डायबिटीज पेशंटना विनंती आहे की मी हे जसं औषध चालू केलं आणि मला खूप चांगला रिझल्ट मिळाला, त्यामुळे डायबिटीज पेशंटनी ही औषधं चालू करावी असं माझं एक कळकळीची विनंती आहे. आणि ही जी डायबा टी जी आहे, चहा, हा नुसता चहा नसून तर एक प्रकारे अमृत आहे असं मला वाटतं. आणि हे औषधं थोडीशी महाग आहेत, परंतु आपल्या एकूण सगळ्या जीवनाचा विचार केला तर हे औषधं एक प्रकारे अमृत आहेत. त्यामुळे सगळ्यांनी या औषधाचं सेवन करावं अशी एक मला डायबिटीज पेशंटला विनंती करायची आहे. आणि पुन्हा एकदा डॉक्टर नांदेडकर साहेबांना आणि राहुल बडेकर साहेबांना खूप खूप धन्यवाद. हे सगळं मला त्यांनी सांगितल्यामुळे माझा डायबिटीज कमी होत आहे आणि माझी हळूहळू तब्येत खूप चांगली होत आहे असं माझा एकूण या सगळ्या औषधामुळे लक्षात आलेलं आहे. धन्यवाद. आपणही औषध हे घ्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.